नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज करिअर अपॉर्च्युनिटी हा आपल्या अभ्यासक्रमातील जो भाग आहे त्या भागामधील करिअरच्या संदर्भात काय मार्गदर्शन करता येईल याबाबत जी आपण मालिका चालवत आहोत त्यातील हा उर्वरित भाग आहे. मागच्या व्हिडिओमध्ये याबाबतची सविस्तर अशा पद्धतीची माहिती आपण पाहिली. ती माहिती पाहत असताना करिअरच्या संदर्भात माहिती घेणे आणि त्याबाबतचा एक सर्वसाधारणपणे विद्यार्थ्याला जो जाणीवेचा भाग आहे तो पूर्ण व्हावा याबाबत हा आपला प्रयत्न आहे. मात्र तुम्हाला त्यासाठीच या चॅनलवर कनेक्ट राहणं अपेक्षित आहे. ते कनेक्ट तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब केल्याच्या नंतर होत आहे. त्याचबरोबर जे काही तुमचं बेल आयकॉन येत आहे ते प्रेस करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला हे व्हिडिओ सर्व विद्यार्थी मित्रांना शेअर करायचे आणि कमेंट्सच्या माध्यमातून पुढील ज्या काही गोष्टी आहेत नवनवीन त्या येण्यासाठी त्याही तुम्हाला करून ठेवायच्यात. म्हणजेच या व्हिडिओचा साधारणपणे तुम्हाला कनेक्ट राहण्याचा भाग समजून येईल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आपण या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये वेगवेगळ्या नवीन अभ्यासक्रमाच्या माध्यमातून आपण सामोरं जात आहोत. राज्यशास्त्राअंतर्गत जो नवीन अभ्यासक्रम तुमचा आहे त्या अभ्यासक्रमामध्ये करिअर अपॉर्च्युनिटीज कुठले आहेत किंवा राज्यशास्त्राचा अभ्यास केल्याच्या नंतर तुम्हाला कोणकोणत्या संधी उपलब्ध होतात याबाबतचा भाग घ्यायचा आहे, तो अभ्यासायचा आहे आणि तो पुढे जायचा आहे. त्यासाठीच तुम्हाला सुरुवातीलाच हे करिअर नेमकं काय आहे किंवा त्याबाबतची वेगवेगळ्या अभ्यासकांनी विचारवंतांनी कोणती माहिती दिलेली आहे ही सर्व माहिती तुमच्यापर्यंत यावी म्हणूनच आपण हा आपला भाग देत आहोत आणि त्याचाच एक पार्ट म्हणून आपला आजचा हा व्हिडिओ सुद्धा आहे, हे लक्षात असू द्या. आणि म्हणून आपल्याला या भाग 3 क्रमांकामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या गोष्टी चर्चेला घ्यायच्या. आपल्या नेहमीप्रमाणे 5 मुद्दे आपण घेतो आणि त्या 5 मुद्द्याची चर्चा वेगवेगळ्या पद्धतीने आपण करत असतो, जी की तुमच्यासाठी अतिशय लाभदायक ठरते हे आतापर्यंतच्या अनुभवातून सिद्ध झालेलं आहे. त्यासाठीच आपण सर्वजण या चॅनलवर कनेक्ट राहत, अशाच पद्धतीचं तुम्हाला कनेक्ट राहायचं हे लक्षात असू. पहिला जो काही मुद्दा आज घेतलेला आहे, करिअर म्हणजे जीवन प्रवासामधील व्यावसायिक विकास.
जो आपला जीवन प्रवास आहे, प्रत्येक व्यक्ती आपापल्या पद्धतीनं जगण्याचा प्रयत्न करत असतो. कुठले एकच गोष्टीवर फोकस करून ज्यावेळेस आपण काही काम करत असतो त्यावेळेला त्यामध्ये जो व्यावसायिक विकास आपण साधत असतो, जो आपल्याला दिसत नाही परंतु वेगवेगळ्या व्यक्तींना, ज्या काही तिराहित व्यक्ती आहेत त्यांना तो सहज दिसून येत असतो आणि तो जो असतो तोच तुमचा करिअरचा पार्ट असतो, हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. त्यासाठीच पहिला मुद्दा त्याच पद्धतीने आपण घेतलेला आहे. दुसरा जो काही मुद्दा आपण या ठिकाणी चर्चेला घेतलेला आहे तो म्हणजे कार्यानुभवाची मालिका व झालेली इच्छित ध्येयप्राप्ती. जे आपण कार्य करत असतो त्या कार्य अनुभवाच्या माध्यमातून आपली जी काही इच्छित ध्येयप्राप्ती आहे, प्रत्येक व्यक्ती आपल्या ध्येयापर्यंत जाण्यासाठी प्रयत्न करत असतो. तो प्रयत्न करत असताना त्या प्रयत्नामध्ये त्याचे जे काही उद्दिष्टे असतात तो साधण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपलं जे काही काम आहे ते काम करत असताना ज्यावेळेस या सर्व गोष्टी पूर्ण करत असतो ती पूर्ती किंवा ती पूर्तीचा भाग म्हणजेच तुमचं करिअर आहे. हे साधारणपणे आपल्याला समजून यायला पाहिजे आणि ते समजलं की आपण आपल्या क्षेत्रामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो. इतर क्षेत्रांचा किंवा त्यांची तुलना करून आपल्याला ज्यावेळेस पुढे जात असतो त्यावेळेस हा भाग सुद्धा आपल्याला लक्षात येतो. तिसरा जो काही मुद्दा आपण चर्चेला घेतलेला आहे तो कुठला आहे, तर तो अनुभवातून सामाजिक प्रतिष्ठा. आपण असं पाहतो की समाजामध्ये आपली एक इमेज तयार व्हावी. ही इमेज म्हणजे नेमकं काय आहे, तर ती इमेज म्हणजेच साधारणपणे तुमचं करिअर आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून आपण कोणतंही काम करत असताना त्याचे बारकावे सुरुवातीला लक्षात घ्यायला पाहिजे. या क्षेत्रामधील किंवा ज्या क्षेत्रात आपण काम करत आहोत त्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या अनुभव तज्ज्ञांनी कुठल्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या फॉलो केल्याच्या नंतर कशा पद्धतीने आपल्याला पुढे जाता येईल हा सुद्धा भाग त्यामध्ये निहित आहे. तो सुद्धा भाग आपण अभ्यासणं गरजेचं आहे आणि त्याच दृष्टीने आपल्याला पुढे जायचं आहे. हा अर्थ सुद्धा त्याच दृष्टीने पाहायचा आहे. म्हणून साधारणपणे या सर्व गोष्टींचा विचार यामध्ये आपल्याला करायचा आहे. चौथा जो काही मुद्दा चर्चेचा आहे तो म्हणजे आपल्या क्षेत्रातील प्रावीण्यता प्राप्त करणे. म्हणजे आपण जे तज्ज्ञ व्यक्ती असं म्हणतो किंवा आपण कुठल्याही गोष्टीमध्ये ज्यावेळेस प्रावीण्य मिळवत असतो त्या तज्ज्ञतेचा आणि प्रावीण्यचा साधारणपणे दुसरे लोक काय करत असतात तर त्याचा फॉलोअप घेत असतात.
त्याचं अनुकरण करत असतात. त्या अनुकरणाच्या माध्यमातून आपल्या जीवनाला दिशा देण्याचा प्रयत्न करत असतात. ती प्रावीण्यता, ते तज्ज्ञ होण्याची आपली जी काही अवस्था आहे ती अवस्था आणि त्या माध्यमातून मिळालेला आपल्या अनुभवाचा तो क्रम म्हणजेच तुमचं करिअर आहे. हा आपला भाग सुरुवातीला आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजेच आपण ज्यावेळेस आपल्या करिअरची सुरुवात करतो, करिअर बिल्डिंग आपण असं म्हणतो, मला खूप मोठं करायचं आहे करिअर असं ज्यावेळेस म्हणतो, असे प्रश्न आपल्या मनामध्ये ज्यावेळेस पडत असतात त्यावेळेला त्या करिअरच्या संदर्भात जी काही माहिती वेगवेगळ्या विचारवंतांनी दिलेली आहे, त्यांचे मतं आहेत किंवा आपला जो काही अनुभव आहे त्या अनुभवाच्या संचयातून सुद्धा आपण या सर्व गोष्टी करू शकतो. म्हणजेच आपण करिअरच्या जवळ जाऊ शकतो. Career opportunities in political science असा जो काही शब्दप्रयोग तुमच्या अभ्यासासाठी आलेला आहे त्यासाठी या सर्व गोष्टींची चर्चा होणं, तुम्हाला माहिती असणं आणि त्या माध्यमातून साधारण आपला अर्थ तयार करणे हे सुद्धा तुम्हाला माहीत पाहिजे. कारण जगामध्ये आपल्याला हे लक्षात येईल की वेगवेगळ्या व्यक्ती वेगवेगळ्या पद्धतीनं आपला जो काही कार्याचा अनुभव आहे तो दुसऱ्यापर्यंत शेअर करत असतात. त्या माध्यमातून नवनवीन अनुभव तयार होतात आणि ते नवनवीन अनुभव म्हणजेच दुसऱ्यासाठी करिअरची ती प्रेरणा असते. काही क्षेत्रे त्या जर सोडले तर त्या क्षेत्राचा संदर्भ आपल्याला असा देणं आहे की अनुभवजन्यता जी आहे किंवा अनुभवाच्या माध्यमातून जी प्रतिष्ठा प्राप्त होते व्यक्तीला, त्या माध्यमातून तुमच्या कार्याच्या माध्यमातून ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी तुमच्या करिअरशीच निगडीत आहेत हे आपल्याला समजणं अपेक्षित आहे. म्हणजे आपल्या जीवनक्रमामध्ये या सर्व गोष्टींचा आपण समावेश करून घेतो. त्यासाठीच तुम्हाला ही चर्चा आपण ठेवलेली आहे. पाचवा जो काही मुद्दा दिलेला आहे आपल्या आजच्या या चर्चेचा तो आहे कौशल्य विकासामधून आपलं स्वतःचं एक उदाहरण सिद्ध करणे, म्हणजे तुमची करिअर बिल्डिंग होय हे लक्षात असू द्या. कारण की जे काही कौशल्य आहे, जे आपण कौशल्य शिकत आहोत, या कौशल्याच्या माध्यमातून जी निर्मिती आहे, नवनिर्मिती आहे, या कौशल्याच्या माध्यमातून नवनिर्मितीचा जो काही पार्ट आहे तो पार्ट तुमच्या करिअरच्या माध्यमात म्हणजेच करिअरमध्ये महत्त्वाचा ठप्पा ठरत असतो. तेच तुमचं उदाहरण दुसऱ्या समोर ज्यावेळेस येतं त्यावेळेला त्या उदाहरणाच्या माध्यमातून लोक तुमचं अनुकरण करू लागतात. अशा पद्धतीनं ज्यावेळेस लोक अनुकरण करू लागतात त्यावेळेस आपल्याला असं दिसेल की याच करिअरसाठी आपण सुद्धा जे प्रयत्न करत असतो ते सुद्धा उभं राहिलेलं असतं. हेही आपल्याला समजून यायला पाहिजे.
तसेच प्रयत्न आपल्या माध्यमातून व्हावेत. त्या प्रयत्नाच्या माध्यमातून आपली जी करिअरची निश्चित ध्येय आहेत ती पूर्ण व्हावीत आणि राज्यशास्त्राच्या माध्यमातून कोणकोणत्या करिअरच्या संधी आहेत त्यासुद्धा ज्यावेळेस आपण पुढे घेणार आहोत त्याच्या अगोदर तुम्हाला करिअरच्या संदर्भात किंवा करिअर म्हणजे काय या प्रश्नाचं उत्तर अशा पद्धतीनं मिळणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठीच ही चर्चा आपण ही पुढे नेत आहोत. आपल्या वेळेच्या अभावाच्यामुळे कमी कमी या लाईनच्या संदर्भात किंवा लेनच्या संदर्भात आपण ही गोष्ट देत आहोत. प्रत्येक वेळी आपल्याला अशाच पद्धतीचा दृष्टिकोन ठेवावा लागतो, कारण की तुमचीसुद्धा समस्या असते आणि आपल्याला आपल्यासुद्धा मर्यादा पाळाव्या लागतात. त्यासाठीच आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.